माननीय प्रधानमंत्री मोदीजी जे विकसित भारताचा संकल्प केला आहे, आज बघितलं असाल तुम्ही, मोदीजींनी या देशाला दोन हजार एकोणतीस पर्यंत पुढे नेताना हे म्हटलं आहे की दोन हजार सत्तेचाळीसमध्ये जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प मोदीजींनी केला. आणि हा संकल्प कुणाच्या भरवशावर केला? या ठिकाणी या देशातल्या येणाऱ्या युवा मानव संसाधनाला मजबूत मानव संसाधन करण्याची जबाबदारी ज्या शिक्षकावर आहे, ज्या शिक्षकावर आहे, शिक्षकाशिवाय विकसित भारताचा संकल्प पूर्ण होऊ शकत नाही. शिक्षकाशिवाय विकसित भारताचा संकल्प पूर्ण होऊ शकत नाही, कारण तुम्ही ज्या पद्धतीचं शिक्षण कौशल्य येणाऱ्या मानव संसाधनामध्ये तुम्ही निर्माण कराल, येणाऱ्या येणाऱ्या पिढीमध्ये निर्माण कराल, जे जे विद्यार्थी तुमच्यासमोर शिक्षक म्हणून विद्यार्थी बसतील तेव्हा त्या विद्यार्थ्यामध्ये ज्या पद्धतीचं स्किल तुम्ही टाकाल, ज्या विद्यार्थ्यांना तुम्ही घडवाल, ज्या पद्धतीचे घडवाल त्या पद्धतीने देश समोर जाईल. विद्यार्थ्यांना तुम्ही जर योग्य पद्धतीने मोल्ड केलं, त्यांना सांस्कृतिक आपली जी परंपरा आहे, शेवटी आपल्या देशाला शिक्षेची परंपरा आहे, पण या देशाला सांस्कृतिक वारसा आहे आणि त्यामुळं येणारी पिढी ही खऱ्या अर्थाने सांस्कृतिक निर्माण झाली पाहिजे, ही पिढी विकसित निर्माण झाली पाहिजे. प्रचंड मानव संसाधन निर्माण करताना स्किल डेव्हलपमेंट निर्माण केलं पाहिजे, याकरता आपल्या सरकारचं या ठिकाणी आपल्या सरकारने या ठिकाणी भूमिका घेतली आहे आणि म्हणूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर देशाची शिक्षण नीती आली आहे आणि या शिक्षण नीतीमध्ये खऱ्या अर्थाने आपल्याला पुढे जायचं आहे. एकीकडे मोदीजींनी शिक्षणाकरता देशाला पुढे नेताना जास्तीत जास्त देशातली सर्वात उच्च प्रायोरिटी शिक्षणाला दिली आहे.